तर आज आपण गणपती बाप्पाच्या आगमनासाठी मस्त तळणीचे असे गव्हाच्या पिठापासून Modak बनवणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी अश्विनी आणि अश्विनी किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सर्वात आधी आपण दीड वाटी ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता इथं आपण कडक तुपाचे किंवा तेलाचे मोहन घालायचे आहे. तर तूप किंवा तेल आपल्याला गरम करून ह्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये हळूवार थोडं थोडं पाणी टाकून, तर इथं रूम टेम्परेचर पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि थोडंफार थोडं थोडं पाणी टाकून आपण छानपैकी पिठाचा गोळा असा मळून घेणार आहोत. तर आपण चपातीसाठी जसा प पिठाचा गोळा मळतो त्याच्यापेक्षा हलकंसं आपल्याला थोडासा कडक मळायचा आहे, कारण चपातीसाठी जर आपण मऊसर पीठ मळतो ह्यामध्ये थोडंसं आपल्याला हलकंसं कडक मळायचं आहे आणि पीठ पण दहा ते पंधरा मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता इथे एका कढईमध्ये मी तूप टाकलेलं आहे थोडंसं आणि त्यामध्ये आपल्याला मनुके, बदाम आणि खसखस टाकलेले आहे. आवडीनुसार आपण ड्रायफ्रूट कमी जास्त यामध्ये करू शकतो. आता यामध्ये एक वाटी मी किसलेलं ओलं नारळ घेतलेलं आहे किसून, तर ते टाकलेलं आहे. आता ह्याला पण आपण हलकंसं फ्राय करून घ्यायचं दोन मिनटासाठी, जो ओलावा आहे नारळामधला तो जाईपर्यंत फक्त. आणि आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे गूळ. तर एक वाटी नारळाच्या किसासाठी मी अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे. आता हे सर्व चांगलं एकत्र मिक्स करायचं आहे साहित्य, कारण गूळ चांगला विरघळला पाहिजे. तर इथे तुम्ही पाहू शकता तोपर्यंत आपल्याला चांगलं याला ढवळत राहायचं आहे आणि सारण असं घट्टसर झालं की म्हणजे आपलं सारण रेडी झालेलं आहे. तर आता इथे पीठ पण आपण मळून ठेवलेलं आहे, ते पण छानपैकी मुरलं आहे, इथे तुम्ही पाहू शकता. तर त्यातला एक गोळा मी घेत आहे मोठा आणि आता त्याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी त्याला एकदम आपण चपाती लाटतो ना त्याप्रमाणे लाटून घ्यायचं आहे आणि मग आपण त्याच्या पुऱ्या पाडणार आहोत, कारण आपले सर्व Modak हे एक समान येतील. तर इथे मी वाटीच्या साहाय्याने त्याच्या पुऱ्या करून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता रेग्युलर पिठापेक्षा फक्त ह्याचं थोडासा घट्टपणा जास्त आहे आणि आपण चपातीसाठी हलकंसं नरम पीठ मळत असतो. तर आता ही पुरी घेऊन त्यामध्ये आपल्याला हे सारण भरायचं आहे आणि मग अशा प्रकारे त्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर गव्हाच्या पिठाच्या कळ्या खूप अगदी सोप्या प्रकारे नवीन करत असेल तरी अगदी जमतात आणि छान पण पडतात. तर इथं बघा अशा प्रकारे कळ्या पाडून झाल्या की सर्व कळ्या आपल्याला एकत्र करून मस्त मोदकाचा आकार द्यायचा आहे. तर talniche Modak ना अगदी खूप सोप्या पद्धतीने आणि लवकर झटपट लगेच तयार होतात. तर तुम्ही इथे पाहू शकता बघा सर्व कळ्या अशा एकत्र हळूवार करायच्या आहेत, म्हणजे त्यांचा आकार अजिबात बिघडत नाही आणि अशा प्रकारेच आपल्याला सर्व Modak तयार करून घ्यायचे आहेत. तर खूप सोप्या पद्धतीने हे पटकन झटपट talniche Modak रेडी होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता माझे सर्व Modak अशा प्रकारे तयार झालेले आहेत. तर आता आपल्याला कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल आपल्याला खूप जास्त पण आपल्याला गरम करायचं नाही आहे, कारण का की जास्त तेल जर गरम केलं तर टाकल्या टाकल्या Modak डायरेक्ट आपला लालसर होऊन जाईल, म्हणजे आतून जे गव्हाची पिठाची जी लेअर आहे तर ती अजिबात शिजणार नाही. त्यामुळे आपल्याला मीडियम गॅसवरती एकदम बारीक गॅस करायचा आहे. तेल गरम झालं की आणि त्यामध्ये हे Modak आपल्याला छानपैकी फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे आतून पण छान प्रकारे ते तळले जातील. तर मस्त क्रिस्पी असे हे Modak तयार होतात. तुम्ही ते पाहू शकता व्हिडिओमध्ये खूप छान असे Modak तयार झालेले आहेत. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा.
आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.